नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुमच्यासाठी खास एक आगळी वेगळी अशी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया.
तर मी तुम्हाला आज तोंडात टाकताच विरघळणारे rava ladoo कसे बनवायचे तर बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे, अगदी मऊसूत, अगदी तोंडात टाकताच जिभेवर विरघळणारे हे rava ladoo कसे बनवायचे तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि प्रमाणही अचूक असणार आहे, म्हणजे परफेक्ट. तुम्ही पण जर पहिल्यांदाच जर rava ladoo बनवत असाल ना तर परफेक्ट तुमचे rava ladoo सुद्धा पण याच पद्धतीने बनणार आहेत. कारण कसं हे rava ladoo बनवायला खूप सोपं आहे, जास्त वेळही लागत नाही आणि फक्त 4 ते 5 साहित्यामध्ये हे rava ladoo बनवून तयार होतात. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. हे rava ladoo एवढे मऊ आणि स्वादिष्ट होतात की तोंडात टाकताच विरघळतात आणि कुठल्याही महागडे वस्तू म्हणजे जिन्नस याच्यामध्ये घालायची गरज नाही आणि जास्त वेळही घालवायचा म्हणजे गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी हे rava ladoo मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. फक्त 5 घटकांमध्ये 5 साहित्यामध्येच हे rava ladoo बनवून तयार होतात. तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत नक्की पाहावी लागेल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं सर्वात अगोदर आपल्याला rava ladoo बनवण्यासाठी 0 साईजचा आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर जो बारीक रवा असतो की नाही तर तो रवा घ्यायचा आहे. आता रवा किती घ्यायचा तर मी तुम्हाला प्रमाण सांगते. तर हा बघा 1 कप मी रवा घेतलेला आहे. तर याचं वजनी प्रमाण जर सांगायचं म्हणलं तर 250 ग्रॅमचा हा कप आहे. तर त्याच कपाने आपल्याला 2 कप रवा घ्यायचा आहे, म्हणजे 500 ग्रॅम हा आपला रवा आहे. आणि जर तुम्हाला वाट्याने जर सांगायचं म्हटलं तर मोठ्या साईजची 2 वाट्या हा रवा आहे. आता त्याच कपाने बघा, आता हे मी कपाने मोजून घेतलेला आहे. आता ज्या कपाने 2 कप रवा घेतलेला आहे त्याच कपाने 1 कप आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे साखर आपल्याला लागणार आहे जवळपास 250 ग्रॅम. तर आपल्याला ती त्या साखरेची काय करायची आहे, पिठी साखर बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे. तर प्रमाण हे परफेक्ट प्रमाण आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आपल्याला 500 ग्रॅम रवा घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याच्या अर्ध्याने आपल्याला साखर घ्यायची आहे. आता साखर आपण बारीक करून घेतलेली आहे. आता सेम त्याच कपाने आपल्याला अर्धा कप तूप लागणार आहे. तर इथं मी साजूक तूप घेतलेलं आहे अर्धा कप. आता हे वजनीप्रमाणे जर सांगायचं म्हटलं तर हे तूप आहे बघा जवळपास 150 ग्रॅम. आता चला सुरुवातीला आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला बघा मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून कढई ही आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. लगेच आपल्याला रवा कढईमध्ये घालायचा नाही. आणि रवा कढईमध्ये टाकल्यानंतर आपल्याला 2 मिनिट रवा आपल्याला तसाच भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये लगेच तूप घालायचं नाही. मी तुम्हाला rava ladoo अगदी म्हणजे स्टेप बाय स्टेप म्हणजे कसे बनवायचे तर म्हणजे एकदम स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही त्याच पद्धतीने rava ladoo बनवून बघा. खूपच म्हणजे एकदम असे छान असे rava ladoo बनतात, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, अगदी मऊसूत आणि दाणेदार असे rava ladoo बनवून तयार होतात. तर सुरुवातीला बघा तूप टाकायच्या अगोदर तूप न टाकता आपल्याला हा रवा 2 मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा गरम करून घ्यायचा आहे. असं कशामुळे करायचं आहे तर रव्यामध्ये जो थोडासा ओलसरपणा असतो तर तो घालवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला 2 ते 3 मिनिट मंद गॅसवरच आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. आता नंतर याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला तूप. आता आपण अर्धा कप तूप घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला त्यातलं काय करायचं आहे, जवळपास 4 चमचे तूप घालायचं आहे. सुरुवातीला सगळं तूप आपल्याला घालायचं नाही, आपल्याला तूप हे जवळपास 2-3 वेळा थोडं थोडं तूप रव्यामध्ये घालायचं आहे. आता रव्यामध्ये बघा 4 चमचे तूप घातलेलं आहे आणि आता जसं आपण सुरुवातीपासून गॅस कमी केलेला आहे तर सुरुवातीपासून आपल्याला शेवटपर्यंत गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. तुम्हाला जर rava ladoo एकदम असे मऊसूत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे rava ladoo जर बनवायचे असतील ना तर तुम्हाला गॅस हा आपल्याला अजिबात वाढवायचा नाही. रवा भाजायचा होईपर्यंत सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅस हा आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता बघा जवळपास 5 ते 6 मिनिट मी रवा हा मंद गॅसवर भाजून घेतला आणि परत मी याच्यामध्ये जवळपास 1.5 ते 2 चमचे तूप घातलेलं आहे. परत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. जवळपास रवा भाजायला आपल्याला अर्धा तास लागतो, तर मला जवळपास अर्धा तास 30 मिनिट लागलेले आहेत रवा भाजण्यासाठी एकदम मंद गॅसवर. तरच आपले rava ladoo छान बनणार आहेत. तुम्ही पण याच पद्धतीने rava ladoo बनवून बघा.
आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत जवळपास 20 मिनिट झालेले आहेत. तर बघा आता रव्याचा थोडा थोडासा म्हणजे असा फुलल्यासारखा आणि थोडासा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. तर बघा काय मस्त असा म्हणजे रवा भाजलेला असा म्हणजे चांगला असा सुगंध पण दरवळत आहे. आणि बघा तूप आता फक्त थोडंसं अर्धा ते 1 चमचाच राहिलेला आहे कपामध्ये, तर ते थोडंसं गरम करून ते पण तूप आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता आपला रवा बघा छान असा भाजत आलेला आहे. जवळपास आत्ताच्या स्टेपला इथं झालेले आहेत 25 मिनिट झालेले आहेत. तर 25 मिनिट रवा भाजण्यासाठी लागलेले आहेत. आणि आणखी आपल्याला पाहिजे असा आपला रवा भाजलेला नाही. तर मी तुम्हाला गॅस पण दाखवते की गॅस हा आपण अजिबात वाढवलेला नाही. फक्त तुम्ही रवा भाजण्यासाठी थोडीशी मेहनत घ्या तरच तुमचे rava ladoo छान बनणार आहेत. तर बघा मस्त असा इथं रवा आपला भाजलेला आहे आणि रवा हा तेल सोडायला लागलेला आहे. तर बघा मस्त असा कलर चेंज झालेला आहे. आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत बरोबर 30 मिनिट झालेले आहेत. तर रवा भाजण्यासाठी मला वेळ बरोबर 30 मिनिट लागलेला आहे. तर मी तुम्हाला रवा दाखवते की काय मस्त असा मस्त म्हणजे एकदम असा कलर चेंज झालेला आहे आणि चांगला असा रवा भाजलेला आहे, फुललेला आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला इलायची पावडर आणि आपण जी पिठी साखर करून घेतलेली होती की नाही मिक्सरला बारीक केलेली पिठी साखर घालायची आहे. आणि आता करायचं आहे आपल्याला गॅस बंद. तर लक्षात असू द्या, साखर घातली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे. आता गॅस बंद केल्यावर बघा साखर याच्यामध्ये आपल्याला चांगली रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि हे जे रव्याचं मिश्रण आहे लाडूचं, तर हे असं चोपून म्हणजे दाबून ठेवायचं आहे. आणि याच्यावर आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे त्याने काय होतं, असा थोडासा ओलसरपणा येतो. आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आणि बघा रव्याचं मिश्रण हे असं मस्त छान झालेलं आहे आणि फुलून आलेलं आहे. जास्त थंड पण होऊ द्यायचं नाही आपल्याला, हे चांगलं थोडंसं गरमच असलं पाहिजे, थोडंसं म्हणजे कोमट. आत्ताच्या स्टेपला इथं आपल्याला ही सर्वात सिक्रेट एक टिप्स वापरायची आहे. इथं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे रव्याचं मिश्रण आहे तर ते मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याने काय होतं, आपले rava ladoo जे आहेत ना तर ते करताना पटपट असे वळले जातात, त्याला असा थोडासा ओलसरपणा येतो. साखर आपण त्याच्यामध्ये पिठी साखर वापरलेली असते, मग मिक्सरला बारीक केल्यामुळे ते काय होतं, फिरवून घेतल्यामुळे असा ओलसरपणा येतो आणि rava ladoo हे पटपट पटपट असे आपल्याला बांधता येतात. आता हे बघा मिक्सरला पूर्ण मी फिरवून घेतलेलं आहे मिश्रण आणि ते पूर्ण हाताने आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला हे ravyache ladoo बनवून घ्यायचे आहेत. तर काय करायचं बघा, हातामध्ये मिश्रण घ्यायचं आणि अगदी सहज हे rava ladoo वळतात, पटपट असे आपल्याला rava ladoo बनवायला कसलाच त्रास होत नाही आणि एकदम असे छान असे इथं लाडू बनवायला येतात. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने नक्कीच rava ladoo बनवून बघा. जर तुम्ही पहिल्यांदाच जर rava ladoo बनवत असाल ना तर परफेक्ट असे तुमचे पण rava ladoo नक्कीच बनणार आहेत. तर एक रव्याचा लाडू मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. आता परत मी दुसरा पण लाडू एक तुम्हाला बनवून दाखवते. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं बघा दुसरा पण आपला रव्याचा लाडू बनवून तयार झालेला आहे. एकदम गोल गरगरीत असे rava ladoo बनवून तयार होतात. rava ladoo बनवायचा झाला की हातावर थोडासा असा गोल फिरवायचा, म्हणजे छान गोल गरगरीत असा आकार येतो. तर आता बघा सेम पद्धतीने ravyache ladoo आपले पूर्ण बनवून झालेले आहेत. तर मंडळी तुम्ही आपल्या हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी खूप छान छान झटपट होणाऱ्या आणि युनिक अशा रेसिपी शेअर करत असते जे की तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. इथं आपले बघा rava ladoo पूर्ण बनवून तयार झालेले आहेत. अगदी मऊसूत आणि अगदी बघा अगदी दाणेदार असे तोंडात टाकताच विरघळणारे इथं rava ladoo बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये जरूर कळवा. तर मी सांगितलेलं तो प्रमाण तुम्हाला मी सांगते, परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे. तुम्हाला अर्धा किलो ravyache ladoo मी बनवून दाखवलेले आहेत.
मी आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.